सर्वात मोठी बातमी महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी मतदान प्रक्रिया पार पडली. जिल्ह्याचे नाव छत्रपती संभाजीनगर झाले असले तरी मतदारसंघाचे नाव अद्याप बदललेलं नाही. येथे साधारणपणे 63.7% मतदान झाल्याचे समजते. युतीचा बालेकिल्ला म्हणवल्या जाणाऱ्या या मतदारसंघात पावेळची निवडणूकही अत्यंत अटीतटीची झाल्याचे दिसते. येथे माजी खासदार तथा शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे, महाविकास आघाडी AIMIMचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीपान भुमरे महायुती अशी तिरंगी आणि चुरशीची लढत बघायला मिळाली. युतीच्या या बालेकिल्ल्यात गेल्यावेळी इम्तियाज जलील अगदी 4,500-5,000 मतांनी निवडून आले होते. त्या निकालामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. यावेळची निवडणूकही तेवढीच घासून झाल्याचे दिसून आले आहे. अर्थात यावेळीही जो कोणी उमेदवार निवडून येईल तो फार अधिक फरकाने निवडून येईल असे वाटत नाही. गेल्यावेळी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात MIM आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती होती. या युतीचा मोठा फायदा MIMला, पर्यायाने इम्तियाज जलील यांना झाला होता. खरे तर जलीलांच्या विजयात एक गड्डठ्ठा मुस्लिम मतदानाप्रमाणेच वंचितच्या मतांचाही सिंहाचा वाटा होता. पावेळी मात्र MIM आणि वंचित एकत्र नव्हते. वंचितने अफसर खान यांच्या उमेदवारी दिली होती. यामुळे वंचितचे मोठे मतदान अफसर खान यांच्याकडे वळताना दिसले. याशिवाय अफसर खान यांना काही प्रमाणात मुस्लिम मतेही मिळाल्याचे दिसून आले. ते प्रमाण किती आहे हे सांगणं कठीण आहे, परंतु जलील यांच्यासाठी हा फटकाच असेल. याचा फायदा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे यांना होऊ शकतो. गेल्यावेळी मराठा मते आणि वंचित ने येथील संपूर्ण गणितच बदलून टाकले होते. यामुळे युतीच्या बालेकिल्ल्याचा बुरुज ढासळला होता. हर्षवर्धन जाधव यांना मराठा समाजाने भरभरून मतदान केले होते, तर वंचितचे एक गठ्ठा मतदान जलील यांना झाले होते. याचा मोठा फटका चंद्रकांत खैरे यांना बसला होता. हर्षवर्धन जाधव यांनी मतं घेतल्यानेच खैरेंचा पराभव झाल्याचीही चर्चा रंगली होती. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी होती. मराठा समाजाची मते पूर्वीप्रमाणे हर्षवर्धन यांच्याकडे झुकलेली दिसली नाहीत. ती विभागली जाऊन मोठ्या प्रमाणावर संदीपान भुमरे यांच्याकडे तर काही प्रमाणावर खैरेंकडे वळल्याचा अंदाज आहे. वंचितच्या मतांचा विचार करता सरसकट सगळी मते अफसर खान यांच्याकडे गेली का, याबद्दल वेगळी मतं आहेत. स्थानिक पातळीवर या मतांमध्येही विभाजन झाल्याचे दिसून आले आणि ती मोठ्या प्रमाणावर चंद्रकांत खैरेंकडे वळल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याशिवाय ओबीसी मतांचा विचार करता बहुतांश ओबीसी मतेही संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात विभागली गेल्याची चर्चा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही एका पक्षासाठी प्रचार केला नसला तरी त्यांचा टोन सरकारच्या महायुतीच्या विरोधातच दिसला. बऱ्याच ठिकाणी मराठा आंदोलकांनी आपला रोष उघडपणे व्यक्त केला. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजेच औरंगाबाद मतदारसंघात जरांगेंनी जोरकसपणे समर्थन किंवा विरोध केल्याचं पाहायला मिळालं नाही. त्याचा अप्रत्यक्ष फायदा भुमरेंना होऊ शकतो.